रुकडी येथील तरुणाची होर्डिंग्जला गळफास घेऊन आत्महत्या. हातकणंगले तालुक्यातील रुकडी येथे राहत असलेल्या तरुणाने अतिग्रे इचलकरंजी मार्गावरील एका होर्डिंग्जला गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. रुकडी येथील भीमनगर परिसरातील तानाजी गायकवाड, वय वर्ष 44 असे त्याचे नाव आहे. तानाजी गायकवाड हा मोटरसायकल घेऊन बाहेर पडला होता. त्याच्या नातेवाईकांनी त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र तो मिळून आला नाही. सोमवारी तेथील एका व्यक्तीला रुकडी येथील उड्डाणपुलाजवळ होर्डिंग्जला गळफास घेऊन आत्महत्या केल्याची माहिती मिळाली. त्यांनी ही माहिती हातकणंगले पोलिसांना दिल्याने पोलीस घटनास्थळी जाऊन पंचनामा करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. या प्रकरणी पोलीस पुढील तपास करीत आहेत. त्याच्या आत्महत्येचे कारण समजू शकले नाही. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे यांच्यासह रफिक मुल्ला, कोल्हापूर.